नगावमधल्या नाले व गटारींच्या साफसफाईला सुरुवात झाली आहे. मात्र साफसफाई केलेल्या नाले व गटारीतील उघड्यावर पडलेली घाण न उचलल्याने संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्ते जगन बैसाने यांनी गटारी व नाल्यातील काढलेल्या घाणीवर पुष्पहार टाकून अनोख्या पद्धतीने आंदोलन करत ग्रामपंचायतचा निषेध नोंदवला आहे. त्यांच्या या अनोख्या आंदोलनाने ग्रामस्थांचे चांगलेच लक्ष वेधून घेतले होते. यावेळी त्यांनी सरपंचांसह ग्रामसेवकावर टीका केली आहे. धुळे तालुक्यातील नगाव गावात गेल्या अनेक वर्षांपासून गटारी व नाल्यांची साफसफाई होत नसल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाकडे तक्रारी केल्या होत्या. केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने प्रशासनाने तात्काळ कामाला सुरुवात करत गावातील नाले व गटारी साफसफाईला सुरुवात केली. मात्र अनेक दिवसांपासून साफसफाई केलेली उघड्यावर पडलेली घाण न उचलल्याने परिसरात दुर्गंधी पसरल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे या उघड्यावर पडलेल्या घाणीने ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आल्याचं म्हणत संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी थेट घाणीला पुष्पहार अर्पण करत सरपंचांसह ग्रामपंचायतचा निषेध नोंदवला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते जगन बैसाने यांनी तात्काळ रस्त्याच्या बाजूला पडलेली घाण उचलून स्वच्छता करावी, अन्यथा या घाणीमुळे ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आल्यास ग्रामपंचायत जबाबदार राहील, असा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे.
घाण आहे 40 वर्षापासून ते 10 वर्षापासून जरी की हे घाण जरी उचलली नाही, जरी कोणी काय केलं तर लगेच त्यांच्यावर फौजदारी करतात. आता यांच्यावर फौजदारी करा. एवढी घाण आहे आणि जरी कोणी दगावलं, एवढा मलेरिया चालू आहे, साथ चालू आहे, चिकनगुनिया चालू आहे, महादेव मंदिर, दत्त मंदिर, आनंदामाता मंदिर, गावा मध्यभागी गाव, मध्यभागी गाव यांनी काहीच केलं नाही. हे फक्त कागदावर आहेत, फक्त कागदावर आहेत. साहेब, तुम्हाला विनंती करून सांगतो, ही घाण शिवनी सांगितलं नगावमध्ये घाण नाही म्हणे, हे सांगतात नगावमध्ये काहीच घाण, मध्यभागी गाव, महादेव मंदिर, मराठा समाजाचं मंदिर आणि <clears throat> महापुरुषांचा पुतळा, हा महापुरुषांचा पुतळा, नंतर दत्त मंदिर, इकडे आनंदमाता मंदिर, इकडे
बजरंगबली, हनुमान मंदिर,
हनुमान मंदिर आणि तिकडे गाव दरवाजा मध्यभागी एवढी घाण, जरी चिकनगुनिया झाला ग्रामपंचायत जिम्मेदार राहील. ही शासनाने दखल घ्यावी. भाजपचा सरपंच गावात त्यांनी काहीच केलेले नाही, सगळ्या गटारी आहेत, हिरवगार पाणी आहे, स्थानिक आमदार आहे, याचा तो विकास काय करेल तो? हा? काय विकास करेल? याच्या गावात विकास झालेला नाही आहे, त्याची माईने विकास केला नाही, त्याला बापने विकास केला नाही आणि या गावात असं उघड्यावर सोडताय ते उघड्यावर. हा, यांनी विकास विकास हा म्हणतो ना विकास, आमदार राम भदाणे काय विकास केला यांनी? हा काय विकास केलाय सांग ना. तुझ्या गावात काय बघ, ये इथं येऊन बघ.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. देवपुरातल्या प्रिन्स मित्र मंडळाच्या लाडक्या बाप्पाचं जल्लोषात आगमन सोहळा संपन्न झाला आहे. 21 फुटी छत्रपती शिवरायांच्या रूपातल्या बाप्पानं सर्व धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले होते. मुंबई पुण्याच्या धर्तीवर 5 दिवसाआधीच या लाडक्या गणरायाचं आगमन झालं आहे. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आदी घोषणांनी परिसर चांगलाच दणाणून गेला होता. पोलीस प्रशासनावरचा ताण कमी करण्यासाठी गणेश चतुर्थी दिवशी रहदारी होऊ नये या हेतूने गेल्या 7 वर्षांपासून देवपुरातील प्रिन्स मित्र मंडळाने मुंबई पुण्याच्या धर्तीवर 5 दिवस आधीच आपल्या बाप्पाचं जल्लोषात आगमन केलं आहे. संतोषी माता चौकातून बाप्पाच्या आगमन सोहळ्याच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. फुलांनी सजवलेला रथ, छत्रपती शिवरायांच्या रूपातली आकर्षक गणेश मूर्ती, डीजेच्या तालावर नाचणारी तरुणाईने धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले होते. गेल्या 43 वर्षांपासून मंडळ गणरायाची स्थापना करत असून 10 दिवस वेगवेगळ्या उपक्रमांनी हा सण साजरा केला जाणार आहे. यावेळी प्रिन्स मित्र मंडळाचे संस्थापक विजय बोरसे, अध्यक्ष अमित बोरसे, कुणाल वारुडे, चिन्मय करणकाळ, जयेश चित्ते, चेतन देवरे, जयपाल देवरे, रोहित पाटील, विपुल बोरसे, निरंजन पाटील, लोकेश बोरसे, सिद्धांत वाघ, हिमांशी पटेल, महेश गिरासे, विजय नागापुरे, उज्ज्वल देवरे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रिन्स मित्र मंडळ देवपूर धुळे हे आमचं सातवं आगमनाचं वर्ष आहे आणि 43वं मंडळाचं वर्ष, स्थापना 1982. 23 तारखेला आगमन काढण्याचं कारण म्हणजे धुळे शहरामध्ये 27 तारखेला गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी बसतात, तर त्यासाठी रहदारीला पोलिसांना अडथळा निर्माण नको व्हायला, त्यासाठी दरवर्षी प्रिन्स मित्र मंडळ 7 दिवस किंवा 8 दिवस अगोदर मूर्तीची आगमन सोहळा करत असतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रिन्स मित्र मंडळामध्ये महिलांसाठी काही आरोग्य शिबिर असतील, लहान मुलांसाठी स्पर्धा असतील, अजून तुम्हाला सांगतो शिवाजी महाराजांचे किल्ले बनवण्याची स्पर्धा वगैरे या सर्व काही स्पर्धे आणि बक्षीस समारंभ या सगळ्यांचं आयोजन केलेलं आहे. आमच्या मंडळाचे आमचे आधारस्तंभ माननीय विजयराव गुलाबराव बोरसे आणि आमचे अध्यक्ष माननीय अमित भाऊ बोरसे आणि आलेले सर्व मित्र परिवार यांच्या आमच्या प्रिन्स मित्र मंडळातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. यावर्षी तुम्ही बघू शकता, आम्ही सरकारी बाजूला यावर्षी आम्ही जगाचा राजा, जगाचा राजा म्हणतोय मी, जगाचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृतीमध्ये, यांच्या रूपामध्ये आज बाप्पा आणलाय. उत्तर महाराष्ट्राचा सम्राट म्हणून ओळखलं जाणारं आपलं मंडळ प्रिन्स मित्र मंडळ, आज हा बाप्पाचे आज आम्ही आगमन सोहळा केलेला आहे. तरी तुम्ही सर्व गणेश भक्त आले प्रिन्स मित्र मंडळातर्फे आणि अमित भाऊतर्फे आणि मी कुणाल भीमराव वारुळे माझ्यातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. गायीला वाचवण्याच्या नादात पुढील ट्रॉला चालकाने ब्रेक दाबल्याने मागचा ट्रॉला चालक ट्रॉलावर धडकल्याने गंभीर अपघात झाल्याची घटना मुंबई आग्रा महामार्गावरील नगावबारी परिसरातील पांडवनगर येथे घडली आहे. यात अचानक ब्रेक दाबल्याने मागील ट्रॉला चालक पुढील ट्रॉलाच्या मागे धडकल्याने चालक गंभीररित्या जखमी झाला आहे. मागच्या ट्रॉलाच्या अक्षरशः इंजिनाचे तुकडे तुकडे झाल्याचे बघायला मिळाले आहे. अपघाताची माहिती मिळताच देवपूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्याला सुरुवात केली. अपघात होऊन अर्धा तास उलटला होता, मात्र रुग्णवाहिका न आल्याने अखेर देवपूर पोलिसांच्या वाहनात जखमी चालकाला भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेचा अधिक तपास देवपूर पोलीस करत आहे. शिवा बेगवंशी, वय 26, राहणार राजस्थान असे गंभीर जखमी झालेल्या ट्रॉला चालकाचे नाव असून त्याच्यावर भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू करण्यात आले आहे. राजस्थानहून कर्नाटकच्या दिशेने लोखंडी माल घेऊन जाणाऱ्या दोन ट्रॉलांमध्ये भीषण असा अपघात घडला आहे. अपघातानंतर महामार्गावर नागरिकांनी धाव घेत बचाव कार्याला सुरुवात केली, तर वाहनांच्या लांबच लांब रांगा बघायला मिळाल्या होत्या.
सिंह है। इस तरह में केएमटी गाड़ी चल रही थी, उधर के खैतान गाड़ी चल रही, एकदम बीच में गाय आ गई। गाय को बचाने के चक्कर में इधर उधर होने से एक्सीडेंट हो गया था।
क्या नाम है उसका?
शिवा। चित्तौड़ से आई है, होसूर जा रही थी।
आपका धुलिया?
हाँ जी, होसूर जा रही थी, होसूर कर्नाटका। चित्तौड़ से आई है, कर्नाटका जा रही थी।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
जिल्ह्यातील आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद हे सण शांततेत पार पाडून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्राचे दत्तात्रय कराळे यांच्या विशेष उपस्थितीत पोलीस मुख्यालय नंदुरबार येथे शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत शांतता समितीचे सुमारे 100 ते 150 सदस्य, गणेश मंडळाचे पदाधिकारी व विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील आगामी सणांच्या अनुषंगाने आवश्यक उपाययोजना, कायदा व सुव्यवस्था तसेच परस्पर सहयोग याविषयी सविस्तर चर्चा झाली. कार्यक्रमात विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या पाल्यांचा सन्मान देखील करण्यात आला. शिक्षण, खेळ, कला आणि स्पर्धा परीक्षांमध्ये विशेष यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या हस्ते गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना त्यांनी यशस्वी विद्यार्थी व त्यांच्या पालकांचे अभिनंदन करून भविष्यातील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय अनिल पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन, शहादा उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, अक्कलकुवा उपविभागीय अधिकारी सुभाष भोये, MSCB अधीक्षक अभियंता दराडे, नगर परिषद कार्यकारी अधिकारी राहुल वाघ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साधा विचार केला की माझ्या आनंदामध्ये मी इतरांना सहभागी करून घेतलं पाहिजे. माझ्या आनंदानं म्हणून मी जर का इतरांना त्रास देत असो तर तो आनंद नाही, तो उत्सव नाही, तो उत्साह नाही आणि तो ना अल्लाला मंजूर आहे ना तो गणपतीला मंजूर आहे. हे एवढी साधी माणुसकीची, मानवतेची साधी गोष्ट आपण लक्षात ठेवूया. आणि शेवटचा मुद्दा सांगतो मी. आता मगाशी कुणीतरी म्हणालं एका वक्त्यांनी की आपण पोलिसांना इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे. आम्ही फक्त बंदोबस्त करायचा, ईद आली काठी घेऊन बंदोबस्त, गणपती आला काठी घेऊन बंदोबस्त, आंबेडकर जयंती की काठी घेऊन बंदोबस्त. आम्ही बंदोबस्त तर करूच करू, पण आम्हाला पण तुमच्या सणामध्ये, उत्सवामध्ये, जुलूसमध्ये आम्हाला इन्व्हॉल्व करून घ्या. आम्ही काय कुठं बाहेरच्या देशातून आलो नाही, आम्ही पण तुमच्या समाजाचे घटक आहोत, आम्ही पण इथलेच आहोत. त्यामुळे आम्हाला पण तुमच्या जुलूसला बोलवा, आम्हाला पण गणपतीच्या आरतीला बोलवा, आम्हाला पण तुमच्यात इन्व्हॉल्व करून घ्या. तुम्ही आणि आम्ही काही वेगळे नाही, आपण एकच आहोत, एकाच समाजाचे घटक आहोत. फक्त आम्ही ह्या बाजूला, तुम्ही त्या बाजूला आहोत. त्यामुळे आनंद उत्साह तुम्ही साजरा करा, आम्हालाही साजरा करू द्या. नाहीतर काय होतं, तुम्ही उत्सव करायचा आणि काहीतरी घटना झाली की पोलिसांच्यावर आरोप, अटक केलं तर अटक आमच्या नाईलाजानं मुद्दाम केलं, अटक केली नाही तर कारवाई केली नाही. ते आमच्या एका अधिकाऱ्याने म्हटलं होतं एकेकाळी, हमें क्या खबर थी कि ऐसा भी जमाना आएगा, हमें क्या खबर थी कि ऐसा भी जमाना आएगा कि कत्ल हमारा होगा और कातिल हमें ही कहलाएगा. आमची पोलिसांची अशी आता अवस्था झाली, परंतु आम्ही खंबीर आहोत, आम्ही सक्षम आहोत. आमच्या पाठीशी कायदा आहे, आमच्या पाठीशी शासन आहे, आमच्या पाठीशी सर्वजण आहेत आणि आमच्या पाठीशी तुम्ही पण आहात हे लक्षात ठेवूया आणि तुम्ही आणि आम्ही मिळून आपण आपले सण साजरा करूया, चांगल्या रीतीने करूया. तारीख हे ते आपण सगळ्यांना आनंद मिळेल अशा प्रकारचं आपण नियोजन करूया. ते आपण इंटरनेट डिस्कस करू नंतर, परंतु सगळ्यांना आनंद घेता यावा, आमचाही ताण हलका व्हावा असं आपण नियोजन करूया. आपण सगळेजण मोठ्या संख्येने आलात आणि मला खात्री आहे की एक शांतता समितीचा सदस्य म्हणजे तो 100-500 लोकांचा प्रतिनिधी करतो. तर ह्या माझ्या भावना, ह्या आमच्या भावना आपण सगळ्यांना खाली द्या आणि गेल्या वर्षी दुर्दैवाने जी काय घटना घडली ती ह्यावेळी होणार नाही. ह्यावेळी जास्तीत जास्त चांगल्या रीतीने करू आणि आपण एक नवीन पायंडा पाडू असा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम केलखाडी गावातील ग्रामस्थांची अनेक वर्षांची मागणी अखेर पूर्ण झाली आहे. केलखाडी नदीवर शासनाच्या निधीतून साकवाचे बांधकाम पूर्ण झाले असून साधारणतः 10 ते 15 दिवसात या साकवाचे लोकार्पण होणार आहे. यापूर्वी ग्रामस्थ व विद्यार्थ्यांना नदी पार करण्यासाठी झाडावरून धोकादायक मार्गाने प्रवास करावा लागत होता. या गंभीर समस्येकडे माध्यमांद्वारे लक्ष वेधल्यानंतर मुख्यमंत्री यांनी तातडीने आदेश देऊन शहादा येथील सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत काम सुरू करण्यात आले. सुमारे 29,50,000 रुपयांच्या खर्चातून उभारलेला हा साकव आता ग्रामस्थांना सुरक्षित दळणवळणाची सुविधा देणार असून त्यांचे दीर्घकाळाचे स्वप्न साकार झाले आहे. उद्घाटनाच्या प्रतीक्षेत ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकताना दिसत आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.
SM Biyani विधी महाविद्यालय धुळे आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने नेर येथील सावतामाळी मंदिरात कायद्याविषयक जनजागृती व साक्षरता शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, विद्यार्थी व विधी सेवेशी संबंधित मान्यवर अशा 100 ते 125 उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक ॲडव्होकेट आशिष गांगुर्डे, SM Biyani विधी महाविद्यालय यांनी केले. त्यांनी कायदेविषयक साक्षरतेचे महत्त्व अधोरेखित करताना ग्रामीण जनतेपर्यंत न्याय व हक्कांची माहिती पोहोचवणे गरजेचे असल्याचे सांगितले. यानंतर मान्यवरांनी विविध कायदेविषयक विषयांवर मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट भाग्यश्री वाघ, सहाय्यक लोक अभिरक्षक धुळे यांनी महिलांची सुरक्षितता, गोपनीयता व स्त्री भ्रूण या गंभीर सामाजिक समस्यांवर प्रकाश टाकला. तर ॲडव्होकेट अब्रार सय्यद, उप लोक अभिरक्षक धुळे यांनी पर्यायी वाद निराकरण पद्धती, नागरिकांचे मूलभूत कर्तव्य आणि संवाद अशा जागृती योजना याबाबत सविस्तर माहिती दिली. शिबिराच्या अध्यक्षस्थानावरून श्री प्रवीण एन कुलकर्णी, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे यांनी महाराष्ट्रातील बळी पडलेल्या व्यक्तींसाठी नुकसान भरपाई योजना यावर मार्गदर्शन केले. त्यांनी ग्रामीण नागरिकांनी शासकीय योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमात मान्यवरांचा परिचय ॲडव्होकेट भाग्यश्री नागमोते व ॲडव्होकेट मृण्मयी जोशी यांनी करून दिला. शिबिरानंतर SM Biyani विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बालविवाह या सामाजिक समस्येवर प्रभावी पथनाट्य सादर केले. लहान वयात होणाऱ्या विवाहाचे शारीरिक, मानसिक व सामाजिक दुष्परिणाम यावर प्रकाश टाकत या पथनाट्याने ग्रामस्थांना विचार करायला भाग पाडले. उपस्थितांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अपर्णा पाठक, ग्रंथपाल, SM Biyani विधी महाविद्यालय यांनी केले, तर ॲडव्होकेट हितेश पाटील यांनी आभार प्रदर्शन केले. या शिबिरामुळे ग्रामस्थांमध्ये कायद्याविषयीची जागरूकता निर्माण झाली. उपस्थितांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे कार्यक्रम यशस्वी पार पडला.
आणून दिली तिथल्या तिथे. म्हणजे आपण मोबाईल वापरताना किती आपण सावध राहिलं पाहिजे याचा हे उत्कृष्ट नमुना आहे. तुमची माहिती ही एका क्लिकवर सगळ्या जगासाठी उपलब्ध आहे. त्याच्यामुळे आपण मोबाईल वापरताना, मोबाईलवर आपलं स्टेटस ठेवताना, आपले कुटुंबीय असतील, आपल्या घरातील स्त्री असेल किंवा आपल्या घरातील कोणी वृद्ध मंडळी असेल, तर त्यांचे आपण स्टेटस ठेवता कामा नये, कारण त्याचा दुरुपयोग होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात आहे. माझ्या भाषणाच्या शेवटी आजच एक मोबाईलमध्ये एक क्लिप मला ऐकायला मिळाली. ती माझी नाही आहे, परंतु मी जाताना नक्की ती आपल्याला ऐकवेल आणि त्यातून आपण काय बोध घ्यायचा आहे हे मी न सांगता देखील आपल्याला त्यातून कळेल. आता इथे बऱ्याच वृद्ध मंडळी आहेत, तर तुम्ही जेव्हा तरुण होतात.
अर्ज केला तर तो आमच्या मध्यस्थांकडे किंवा तज्ज्ञांकडे जातो आणि तिथे दोघं पक्षकारांना मध्यस्थी करून दोघांची जर तडजोड झाली तर तो बाहेरच्या बाहेर तो वाद मिटतो. आणि मी खरं सांगतो, बरेचसे कौटुंबिक खटले जे कोर्टामध्ये जाणार होते, केस करणार होते, ते बाहेरच्या बाहेर मिटले. दोघं परिवारांचं त्याच्यात फायदा झाला.
तो कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, स्त्री असो, पुरुष असो, ग्रामीण भागातील असो, शहरी भागातील असो किंवा प्रेसिडेंट म्हणजे प्रधानमंत्रीपासून तर राष्ट्रपतीपासून तर एखादा ऑफिशियल कर्मचारी असेल ग्रामपंचायतचा, त्याच्यापासून सर्वांना काय आहे? सर्वांसाठी कायदा एक आहे आणि समान आहे. म्हणजे सर्वांना कशाची हमी दिलेली आहे संविधानाने? तर हमी दिलेली आहे ती न्यायाची. म्हणजे प्रत्येकाला काय मिळेल? न्याय मिळेल. आणि या दृष्टीनं आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये अनुच्छेद 39 मध्ये पण प्रत्येक व्यक्तीला, म्हणजे तो व्यक्ती जर गरीब असेल, आर्थिक
सहवासाचे भाग्य मिळू द्या आम्हा अनंत वेळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. मी मंचावर उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावे.
आज आपल्या समाजात काय चाललंय? आज आपण येथे पटनाट्याच्या स्वरूपात समाजातील एक अशी दुर्मिळ गोष्ट उघडकीस आणणार आहोत, ज्याला कायद्याने तर प्रतिबंध घातला आहे, मात्र ती गोष्ट आज देखील आपल्या समाजात चालू असताना दिसते. अशीच एक गोष्ट आम्ही पटनाट्याच्या स्वरूपात आज तुमच्या समोर सादर करणार आहोत. चला तर मग बघूया अनिताची गाणी तिच्या आई वडिलांची मुजुबानी.
अहो, ऐकलंस का?
हा, बोला ना.
अरे, आपली मुलगी आता मोठी झाली, म्हटलं तिचं लग्न करू.
अहो, पण ती अजून तर दहावीतच शिकत आहे.
अरे, आपल्या गावातल्या रूढी परंपरेनुसार तिचं लग्न या वयातच झालं पाहिजे.
ठीक आहे, जसं तुम्ही सांगाल तसं.
दादा, वहिनी, शेतस का घरमा?
या ना ताई, नमस्कार.
पोर मोठी विगय म्हटलं, लगीन करतस का नाही तिनं आते?
एक एखादं स्थळ होईल तुला बा चांगलं तर.
चांगला पोरच आहे, घरदार शे, तुम्ही म्हणतात तर दखू.
आत्तेच आमचा कसं होईल ना ताई, आत्तेच आम्ही सांगी राहिलो की पोरनं लगीन करणं आहे.
बाबा, मला शिकायचंय, मला मोठं वकील बनायचंय, मला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचंय. लगीन नंतर बी शिकता येईल तुले. कोणतीही शिकीसनी मोठी कलेक्टर व्हावाचे. आमना लगीन या वयमाच व्हायचे. 11-12 मा पोरीच न होती तवळ मायबापासनी लग्न करी दिलं आमनं.
आता तो काळ वेगळा होता.
काही वेगळं बिगळं नाही, सारखाच आहे हा काळ आणि तो काळ.
बेटा, आत्या बरोबर सांगताय.
आपल्या निदर्शनास आलेच असेल की अनिताचे आई वडील तिच्या मनाविरुद्ध तिचं लग्न लावून देत असल्या कारणास्तव अनिता ही भारी अंतकरणाने तिच्या गुरुवरांकडे तिचं मन मोकळं करत जात असण्याचे दृश्य.
अम्ब्रेला देऊ सरांसाठी? विचारून घ्या ना.
मॅडम, काय ग अनिता, काय झालं? अरे बापरे, तू तर अजून लहान आहेस. अरे बापरे, नाही, हे चुकीचे आहे. चल, आपण जाऊन त्यांना समजवूया.
आता वर्ग शिक्षिका ही अनितासोबत तिच्या आई वडिलांची समजूत घालण्यासाठी तिच्या घरी जात असतानाचे दृश्य.
आई बाबा, मॅडम आल्या माझ्या.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार, मी काय ऐकले, तुम्ही मुलीचे दहावीतच लग्न करत आहेत.
बरोबर ऐकले मॅडम तुम्ही.
पण हे चुकीचे आहे, कायद्याने गुन्हा आहे. मॅडम, आम्हाला समाजात वावरावं लागतं. तिचं लग्न हे योग्य वयातच आम्हाला करायचं आहे. आपण परंपरेचे आणि समाजाच्या नावाखाली जाऊन मुलींचे लहान वयात लग्न करतो, त्यामुळे तिला लवकर ह्या वयात मातृत्व येतं, तिचे आरोग्य धोकादायक बनतं.
मॅडम, गावातल्या परंपरेनुसार आम्हाला तिचं लग्न करणं बाकी असतं.
नाही, पण बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 नुसार मुलीचे 18 वर्ष खाली लग्न करणे हे कायद्याने गुन्हा आहे.
ते कायदे वगैरे काही आम्हाला शिकवू नका, आम्हाला आमच्या मुलीचं लग्न करायचंय.
आता अनिताचे आई वडील आहे तिच्या वर शिक्षकांना न जुमानता तिचं लग्न हे जबरदस्तीने लावून देत असताना आपण बघूया.
चला चला, पोरीला आणा, लवकर आणा.
अरे बापरे, हे काय चाललंय? यांना एवढं समजावून देखील यांनी मुलीचे लग्न करताय. आता मला त्वरित समाजसेविकांकडे जाणं पडणार. मॅडम, मॅडम, आपल्या गावातील अनिताईचे दहावीत लग्न करत आहे.
अहो, पण तिथं लहानच आहे.
हो मॅडम, ती अजून लहान आहे, तिचे बालविवाह करत आहे.
तुम्ही त्यांची समजूत नाही काढली का?
काढली मॅडम.
चला मग आपण पोलीस अधिकाऱ्यांकडे जाऊया. मॅडम, मॅडम, तुम्हाला माहिती आहे का, अनिताचा बालविवाह करण्यात येत आहे.
अरे बापरे, आपल्या गावात अल्पवयीन मुलीचा विवाह होत आहे. हो मॅडम, ती अजून दहावीत आहे. मी त्यांना खूप समजवले तरी देखील त्यांनी माझे ऐकले नाही. तुम्ही त्यांची समजूत नाही काढली का? हो मॅडम, त्यांना खूप समजवलं तरी देखील असे मुलीचे बालविवाह करत आहेत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.